बरेचदा नाश्त्यासाठी, डब्यासाठी किंवा घाईच्या वेळेला तुम्हाला नाश्ता तयार करायचा असेल तर अशा प्रकारे डाळ तांदूळ न भिजवताना आपण रव्यापासून इडली तयार करणार आहे. इडली बघा छान अशी पांढरी शुभ्र आणि मऊ लुसलुशीत जाळीदार तयार झालेली आहे. इडली स्टीमरमध्ये आणि ताटामध्ये दोन्ही पद्धती इडली तयार करतानाच्या मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तयार केलेल्या इडलीला तुम्ही फोडणीसुद्धा देऊ शकतात. इडलीसाठी आपण बारीक रव्याचा वापर केलेला आहे, त्यासाठी रवा भिजवून ठेवण्याची आवश्यकता नाही. रवा भिजवताना पाणी किती असावं तर एखाद्या वेळेस रव्यासाठी कमी जास्त पाणी लागू शकतं, त्यामुळे आपण ज्याप्रमाणे इडलीचं बॅटर तयार करतो त्याप्रमाणे बॅटर तयार करायचं आहे. तर थोडं एक ते दोन वाटी पाणी टाकून सर्व बॅटर व्यवस्थित एकजीव तयार करून घ्यायचं. रव्यामध्ये पाणी शोषून घेतल्यानंतर रवा घट्ट होतो, त्यावेळेस आपण आवश्यकतेनुसार थोडं पाणी टाकून बॅटर व्यवस्थित तयार करून घ्यायचं. हॅलो फ्रेंड, मी trupti's आणि Trupti's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर यूट्यूबला Trupti's Kitchen channel search करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. फेसबुक आणि ट्विटरवर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. रवा इडली तयार करण्यासाठी बारीक रव्याचा वापर करावा, त्यामुळे इडली छान अशी स्पॉन्जी तयार होते. तुमच्याकडे असलेला रवा जाड असेल तर मिक्सरमधून रवा वाटून घ्यायचा. वाटून घेतलेला रवा पाण्याने भिजवून घ्या. रवा आपण पूर्णपणे पाण्याने भिजवून घेतलेला आहे. तुम्ही या ठिकाणी एक वाटी दहीसुद्धा वापरू शकतात, परंतु आज आपण इडलीसाठी दही न वापरताना पाण्याने रवा भिजवून घेतलेला आहे, तरीसुद्धा इडली छान अशी मऊ आणि पांढरी शुभ्र तयार होते. एखाद्या वेळेस थकून आल्यानंतर किंवा मुलांना पटकन नाश्ता देण्यासाठी इडली तयार करण्याचा प्लॅन असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे रव्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून बॅटरची कन्सिस्टन्सी मेंटेन करून घ्यावी. बघा अशा प्रकारे छान असं इडलीसाठी रव्याचं बॅटर तयार झालेलं आहे. बॅटरमध्ये चवीनुसार मीठ टाकून बॅटर झाकून ठेवा. तोपर्यंत आपण पाणी उकळायला ठेवूया. इडली पात्रामध्ये तुम्ही इडल्या तयार करत असाल तर इडलीच्या प्लेटला तेल लावून घ्यायचं. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पोह्यांपासून पौष्टिक असा नाश्ता तयार करून दाखवलेला आहे, ती सुद्धा रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी ट्राय करण्यासाठी एंड स्क्रीनवर दिलेल्या व्हिडिओ लिंकवर क्लिक करा, म्हणजे जेणेकरून तुमच्याकडे रवा नसेल तर तुम्ही पोहे वापरून सुद्धा नाश्ता तयार करू शकतात. बघा अशा प्रकारे इडलीसाठी आपण पाणीसुद्धा उकळायला ठेवलेलं आहे. बॅटरसुद्धा छान असं तयार झालेलं आहे. यामध्ये आपण एक चमचा इनो किंवा एक चमचा सोड्याचा वापर करावा.
साधारणतः दोन वाटी रव्यासाठी एक ते दीड चमचा सोडा वापरायचा आहे आणि इनो वापरताना पंधरा ग्रॅम इनो वापरायचा आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकतात. एखाद्या वेळेस एखाद्या रव्याला पाण्याचं प्रमाण जास्त लागतं. तुम्ही इडलीसाठी तयार केलेलं सारण घट्ट वाटत असेल तर थोडं पाणी टाकून बॅटरची कन्सिस्टन्सी मेंटेन करून घ्यायची. इडलीसाठी मी इथे पंधरा ग्रॅम इनोचा वापर केलेला आहे. इडली स्टीम करताना आपण बॅटर भिजवून ठेवलेलं होतं, त्यावेळेस रवा जास्त फुलून आलेला आहे हे तुम्हाला कळतं. तर त्यावेळेस रवा जास्त फुललेला असेल तर त्यामध्ये इनोचे दोन पाऊच, म्हणजे एका पाऊचमध्ये दहा ग्रॅम इनो असते तर दोन पाऊचचा वापर करावा. तुमच्याकडे जरी इडली स्टीमर नसेल तरी तुम्ही पसरट भांड्यामध्ये किंवा फ्राय पॅनमध्ये इडली तयार करू शकतात. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघा, फ्राय पॅनमध्ये मी पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे एक रिंग ठेवलेली आहे. रिंगवरती एका प्लेटला तेल लावून त्यामध्ये बॅटर काढून घ्या आणि पटकन गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून पंधरा ते वीस मिनटं झाकण ठेवा. ज्याप्रमाणे आपण ढोकळा तयार करतो त्याचप्रमाणे इडलीचे सुद्धा छान असे ताट तयार होते. तयार झालेलं ताट गार करून ढोकळ्याप्रमाणे चौकोनी पीसेस तयार करून घ्या. सुरीच्या सहाय्याने इडली चेक करून घ्यायची. इडलीचे बॅटर सुरीला लागले नाही म्हणजे इडली पूर्णपणे तयार झालेली आहे. तयार प्लेट बाहेर काढून गार करून घ्या आणि आपल्या आवडीनुसार त्याचे पीसेस तयार करा.
बघा, अशा प्रकारे छान अशी पांढरी शुभ्र जाळीदार इडली तयार झालेली आहे. इडली गार झाल्यानंतर छान अशी स्पॉन्जी होते.
तयार झालेल्या इडलीवर तुम्ही फोडणीसुद्धा देऊ शकतात किंवा चटणी सांबारसोबत खाऊ शकतात.
ताटामध्ये इडली स्टीम करायला ठेवली असेल तर पंधरा ते वीस मिनिट इडलीला स्टीम करून घ्यायचं आणि इडली स्टीमरमध्ये दहा मिनिटामध्ये इडली छान तयार होते. मग अशी मी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला इडली स्टीमरमध्ये सुद्धा रवा इडली तयार करून दाखवते. पाण्याला उकळी आल्यानंतरच इडली स्टीमरमध्ये ठेवावी. दहा मिनिट मध्यम आचेवर इडली तयार झालेली आहे. इडलीची प्लेट गार करून घ्यावी. बघा, अशा प्रकारे छान अशा मऊ इडल्या तयार झालेल्या आहेत. इडली प्लेटला तेल लावून घेतलेलं होतं, त्यामुळे इडली हातानेच ताट कोमट असताना अगदी सहजरित्या निघून येते. इडली तयार करण्यासाठी मी तुम्हाला फ्राय पॅनमध्ये आणि इडली स्टीमरमध्ये रवा इडली तयार करण्याच्या दोन्ही पद्धती दाखवलेल्या आहेत. तुमच्या सोयीनुसार तुम्ही इडली तयार करावी. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका.
पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या साध्या, सोप्या आणि झटपट तयार होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत Trupti's Kitchen चॅनलवर दिलेल्या रेसिपी बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या.